बरोबर एक वर्षापूर्वी एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये बऱ्याच महिला, मुली, तरुणी यासुद्धा सहभागी झाले होते. तर काही तरुण आणि पुरुषसुद्धा या कार्यक्रमाला आलेले होते. मग या कार्यक्रमाला आलेले असताना त्याच ठिकाणचा एक तरुणसुद्धा या कार्यक्रमामध्ये गेला. प्रदीप असं त्याचं नाव होतं आणि त्या कार्यक्रमामध्ये त्याला एक तरुणी मोठ्या प्रमाणात आवडली होती. बघता क्षणी त्याला ती मोठ्या प्रमाणात आवडली. शिवानी असं तिचं नाव होतं. मग ती त्याला मोठ्या प्रमाणात आवडल्यानंतर जवळच्या व्यक्तीला त्यानं विचारलं की बाबा ही मुलगी नेमकी कुठली आहे, काय आहे, कोणाची आहे आणि हिच्यासोबत आपलं काही जमतं का? कारण की त्याचं लग्नाचं वय झालेलं होतं आणि त्या कार्यक्रमामध्ये त्याला ती मुलगी आवडलेली होती. मग जवळच्या एका नातेवाईकाने सांगितलं की अरे बाबा ही इथली इथली आहे, आपल्याच नात्यातली आहे आणि नक्कीच तुमचं या ठिकाणी जमू शकतं, सगळं काही सुरळीतपणे पार पडू शकतं. आता हे ऐकल्यानंतर प्रदीप मोठ्या प्रमाणात खुश झालेला होता आणि खुशीच्या भरामध्ये ते तिच्यासोबत लग्न करायसुद्धा त्यानं ठरवलं होतं. बरोबर बघता बघता अनेक दिवस निघून गेले. अनेक दिवस निघून गेल्यानंतर त्याचं जे स्वप्न होतं ते साकार होणार होतं, कारण की त्याच्या त्या त्याला आवडलेली जी मुलगी होती तिचीच सोयरी त्याच्याकडे आलेली होती. जवळच्या व्यक्तीनं दोघा जणांचं लग्न जमवलेलं होतं. मग लग्न जमवल्यानंतर त्याच्या मनामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात खुशी होती की त्यानं जी पोरगी पाहिली तीच त्याला बायको म्हणून मिळालेली होती. तर त्याची जी बायको आहे तीसुद्धा मोठ्या प्रमाणात खुश होती, कारण की दोघंही एकमेकांना चांगल्या पद्धतीनं आवडत होते. मग आता दोघा जणांचं लग्न जमलं. लग्न झाल्यानंतर लग्नाची तारीख काढण्यात आली. तारीख काढल्यानंतर मोठ्या धूमधडाक्यामध्ये पाहुणे रावणे, मित्रमंडळी, बँडबाजा, मोठा मंडप, अगदी उत्साहामध्ये दोघा जणांचं लग्नसुद्धा लावून दिलं. मग लग्न लावून दिल्यानंतर रीतिरिवाजाप्रमाणे सगळं काही पार पडलं. त्या ठिकाणी नवरीची विदाई झाली. नवरीला घेऊन नवरदेव निघाला आणि नवरीला घेऊन नवरदेव तिच्या घरीसुद्धा आला. मग घरी आल्यानंतर रीतिरिवाजाप्रमाणे त्या ठिकाणी त्यांच्या सुहागरात्रीची वेळ झाली. त्या दोघांसाठी त्यांची रूम चांगल्या पद्धतीनं सजवली आणि पाहुणे रावणे मित्रमंडळी हे सगळे आपापल्या घरी गेल्यानंतर ते नवरा बायको त्यांच्या रूममध्ये गेल्यानंतर रूमचा दरवाजा लागला. नवरा बायको सुहागरात्रीसाठी घरामध्ये गेले. घरातले सगळे लोक झोपले आणि या दोघा जणांची सुहागरात्रीला सुरुवात झाली. जशी सुहागरात्रीला सुरुवात झाली, मोठ्या उत्साहामध्ये सुहागरात झाली. पण मात्र जेव्हा सकाळ झाली तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका.
आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील अयोध्यामध्ये स घडलेली संपूर्ण घटना आहे. अयोध्यामधील कॅन्ट पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे सात मार्च दोन हजार पंचवीसची. सात मार्च दोन हजार पंचवीसला या ठिकाणी शिवानीचं आणि प्रदीपचं लग्न झालेलं होतं, पण घटना उघडकीस आली आहे ती म्हणजे नऊ मार्च दोन हजार पंचवीसच्या पहाटेच्या वेळी सकाळी घटना उघडकीस आली. पण मात्र वर्षभरापूर्वी प्रदीपची आणि शिवानीची एका कार्यक्रमामध्ये ओळख झालेली होती. प्रदीपला शिवानी मोठ्या प्रमाणात आवडलेली होती, म्हणून त्यानं जवळच्या एका नातेवाईकाला सांगितलं की त्याला ती मोठ्या प्रमाणात आवडते. मग जवळच्या व्यक्तीनं मध्यस्थी केली, दोघा जणांचं लग्न लावून द्यायचं ठरवलं. ठरल्याप्रमाणे सात मार्च दोन हजार पंचवीसला दोघा जणांचं रीतिरिवाजाप्रमाणे लग्न पार पडलं, त्यांची बिदाई झाली, सगळे कार्यक्रम पार पडले. प्रदीप शिवानीला घेऊन त्याच्या घरी आला. घरी आल्यानंतर त्या दोघांसाठी एक रूम मोठ्या प्रमाणात सजवलेली होती. नवरा बायकोची त्या ठिकाणी सुहागरात होणार होती. घरातले पाहुणे रावणे सगळे झोपलेले होते आणि रात्री बारा वाजता या दोघा जणांनी सुहागरात केली. आणि जेव्हा नऊ तारखेची सकाळ आली, सकाळ झाली तेव्हा सकाळी घरातले लोक झोपेतून उठले, पटापटा उठले. तेव्हा काही जण म्हणू लागले की नवरदेव नवरी अजून कसं काय उठले नाही, रात्रभर का झोपलेच नाही का, अशा गप्पा एकमेकांना हसत खेळत मारू लागले. कारण की नऊ तारखेलाच त्या ठिकाणी शिवानीचं आणि प्रदीपचं रिसेप्शनसुद्धा होणार होतं आणि रिसेप्शनमध्ये सुद्धा त्यांना सहभागी व्हायचं होतं. म्हणून आता घरातले म्हणू लागले बाबा का नवरा बायको कधी उठतात, काय उठतात, कधी उठतात, काय उठतात. सहा वाजले, सात वाजले, साडेसात वाजले, आठ वाजले, तरीसुद्धा घराचा दरवाजा उघडत नव्हता. म्हणून यांनी दार वाजून पाहिलं, पण त्या ठिकाणी आतमधून काही प्रतिसाद आला नाही. मग एका मुलीनं त्या ठिकाणी खिडकीतून डोकावून पाहिलं. तेव्हा जेव्हा खिडकीतून डोकावून पाहिलं तेव्हा समजलं की आतमध्ये ती जी नवरी आहे ती बेडवर पडलेली आहे, तर तो जो नवरदेव आहे त्यानं गळफास घेतलेला आहे. आता घरामध्ये एवढं उत्साहाचं वातावरण होतं, सगळं काही हसत खेळत होते. रात्रीच त्यांची सुहागरात झालेली होती आणि सकाळी नवरदेव नवरीचा मृत्यू झालेला होता. या घटनेची तात्काळ माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. घटनास्थळी पोलीस आले, पोलिसांनी दरवाजा तोडला, त्या ठिकाणी पंचनामा करायचा ठरवलं होतं, कारण की घरामध्ये एकदम खुशीचं वातावरण होतं आणि ते दुःखामध्ये पसरलेलं होतं. मग पोलिसांनी त्या ठिकाणी आतमध्ये पंचनामा केल्यानंतर तात्काळ त्यांना त्या ठिकाणी खाली उतरवण्यात आलं. नवरदेव नवरीला जवळच्या एका दवाखान्यामध्ये पाठवण्यात आलं. त्या ठिकाणी त्यांची तपासणी केली, त्यांच्या तपासणीसाठी त्यांचा मृतदेह पाठवण्यात आला, त्याचा पोस्टमॉर्टम करण्यात आला. पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट येणार होता, पण सगळ्यांना एकच प्रश्न पडला होता की नवरदेव नवरीने नेमकी आत्महत्या का केली. पण मात्र प्रत्यक्षदर्शी समजत होतं की अगोदर नवरीची हत्या केली आहे आणि मग नवरदेवाने आत्महत्या केली आहे, म्हणजे त्यांना गळफास लावून आत्महत्या केलेली आहे. पण मग याच्या मागे नेमकं काय कारण आहे? कारण की एक वर्षापूर्वी त्यांची ओळख होती, ते दोघंजण एकमेकांना आवडत होते, लग्नामध्ये मोठ्या प्रमाणात खुश होते. मग नेमकं असं काय घडलं की ही घटना त्या ठिकाणी घडली?
काही दिवस निघून गेले, पोलिसांनी तपास केला, सी डी आरच्या माध्यमातून याच्या माध्यमातून तपास चालू केला. तेव्हा समजलं की ती जी नवरी आहे हिची गळा दाबून हत्या केलेली आहे आणि दोन्ही हाताने तिचा गळा दाबलेला आहे, जेणेकरून तिला आरडता येत नव्हतं, वरडता येत नव्हतं आणि हा गळा तिच्याच नवऱ्यानं म्हणजे प्रदीपनं दाबलेला आहे. मग प्रदीपनं नेमका तिचा गळा का दाबला, कशामुळे दाबला हे देखील पोलिसांना रहस्य उलगडायचं होतं. कारण की जेव्हा तो तिचा गळा दाबत होता तेव्हा ती तिला वाचवण्यासाठी प्रयत्न करत होती, तेव्हा तिचे काही नख हे प्रदीपला लागलेले होते असं त्या तपासातून समोर आलेलं होतं. मग जेव्हा पोलिसांनी तांत्रिक तपास केला, दोघांचे मोबाईल तपासले, तेव्हा समजलं की प्रदीपच्या मोबाईलवर एक मॅसेज आलेला होता आणि त्या मॅसेजवर काहीतरी आक्षेपार्ह लिहिलेलं होतं, त्याच्याविषयी त्याच्या बायकोशीविषयी काहीतरी लिहिलेलं होतं. मग तो मॅसेज करणारा व्यक्ती नेमका कोण होता, त्याचा मॅसेज करण्यामागचा उद्देश काय होता, या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करणार आहेत. पण मात्र जेव्हा फॉरेन्सिक टीमनं या संपूर्ण घटनेचा तपास केला तेव्हा समजलं की जेव्हा रात्री बारा साडेबाराचा टाईम झाला, नवरदेव नवरी त्यांच्या रूममध्ये गेले. रूममध्ये गेल्यानंतर दोघं जणांनी त्या ठिकाणी काही वेळ गप्पा मारल्या, सुहागरात साजरी केली. सुहागरात साजरी केल्यानंतर एकमेकांसोबत बोलत असताना प्रदीपच्या मोबाईलवर काही मॅसेज आले. जसे त्याने ते मॅसेज वाचले तसं त्याला त्या ठिकाणी त्याची झोप उडालेली होती. तर नवरी त्या ठिकाणी झोपलेली होती आणि नवरी एवढी गाढ झोपेत गेली की रात्रीचे म्हणजे मध्यरात्रीचे तीन साडेतीन वाजलेले असतील. प्रदीप जागाच होता आणि ती गाढ झोपेमध्येच प्रदीप प्रदीपनं तिचा गळा आवळलेला होता आणि तिचा गळा आवळल्यानंतर त्यानं त्याच्या बायकोची हत्या केली असा पश्चाताप त्याला झाला असेल. सकाळी उठून त्याच्यावर सुद्धा कारवाई होईल, जेलमध्ये जाईल, लोक काय म्हणतील, या संपूर्ण गोष्टींचा विचार त्यानं अर्धा ते एक घंटा केलेला असावा, म्हणून त्यानं त्या ठिकाणी आत्महत्या गळफास लावून केली असावी असा संशय पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. पण मात्र तो जो मॅसेज पाठवणारा नेमका कोण आहे, काय आहे, पोलीस त्याचा तपास घेणार आहेत आणि त्याच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई करणार आहेत असं एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये समजलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं याच्यामध्ये आणखी काय असू शकतं, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं का आपण या ठिकाणी करत असतो.